दोनशे गाड्यांचं स्वप्न पूर्ण केलेल्या रामभाऊ मास्तरांच्या मोटर ड्रायव्हिंग स्कूलचा विषय खोलच. विषय खोल असण्यामागं कारणच आहे, दोनशे प्लस लोकांच्या स्टुडंटच्या गाड्यांची स्वप्न पूर्ण केलेलं दुकान म्हणजे रामभाऊ मास्तरांचं Mulik motor driving school. Mulik motor driving स्कूलची खासियत अगदी बाय हार्ट बाय हार्ट असं आहे. पंधरा वर्षापूर्वी आम्ही जे मुलांचे आधार कार्ड काढले, ज्या मुलांचे पॅन कार्ड काढले, ती मुलं आज आमच्याकडे येतात, काका म्हणून येतात. काकाचं कामच आहे त्यांची स्वप्न पूर्ण करायचे, ते आम्ही करू लागलो आहे. दोनशे प्लस गाडींचं स्वप्न पूर्ण होण्याचं कारण नंबर वन, एक गाडी, one student, one hour, no kilometre. एक तास मनसोक्त शिका. अरे द पाच दहा मिनटं इकडं तिकडं चालेल, आपण घड्याळावरती न शिकता एन्जॉय करत करत शिकू. एक गाडी, no kilometre limit, no kilometre limit, एक तास डेली. अशा प्रकारचे हे ट्रेनिंग सेशन चालतात आपल्या गा गाडीमध्ये. आता गाडीच्या प्रकारावरून लक्षात आलं, कोणी म्हणतं मी hatchbackसाठी वेगळं पॅकेज, sedanसाठी वेगळं पॅकेज. अरे कशाला पाहिजे? दुनियामध्ये आपल्या लाईफमध्ये कुठलीही गाडी चालवायचा योग आला तर आपल्याला ती गाडी चालवता आली पाहिजे. हे आपला कन्सेप्ट आहे. रामभाऊ मास्तरांच्या गाडीचा कन ड्रायव्हिंगचा कन्सेप्ट तोच आहे. तुम्हाला चांगला ड्रायव्हर बनायचं आहे. चांगला ड्रायव्हर बनायचं म्हणजे काय, फक्त लायसन आलं म्हणजे गाडी चालवता आली का? नाही, नाही. तुम्हाला गाडीचं oil, coolant, brake oil, engine oil हे सगळं कळायला पाहिजे, एअर फिल्टर कळायला पाहिजे. गाडीचं सर्व्हिसिंग काय, त्यासाठी वर्कशॉप असतं, गॅरेज वर्कशॉप. दुसरं महत्त्वाचं टायर वर्कशॉप. टायर वर्कशॉपमध्ये wheel balancing, wheel alignment, wheel rotation काय आहे, गाडीच्या टायरची लाईफ कशी वाढवली पाहिजे, गाडीची लाईफ कशी वाढली पाहिजे, गाडीत बसलेल्या माणसांची लाईफ कशी वाढवली पाहिजे, ते त्या टायर वर्कशॉपमध्ये शिकवलं जातं, नायट्रोजन हवेसहित. तिसरा महत्त्वाचा मुद्दा पार्किंग. आज पुण्यामध्ये लक्ष्मी रोड ठिकाणी, लक्ष्मी रोडसारख्या ठिकाणी पार्किंग करायचं आहे किंवा फिनिक्स मॉल किंवा वेगवेगळ्या मॉल्समध्ये पार्किंग करायचं आहे, तर परपेंडिक्युलर पार्किंग म्हणजे काय, पॅरलल पार्किंग म्हणजे काय, किंवा हॉस्पिटलसारख्या ठिकाणी करायचं असेल तर अँग्युलर पार्किंग म्हणजे काय, हे इंग्लिश जाऊ दे, लय मोठे मोठे शब्द आहेत. आपल्याला क्लिअर कट्ट तिन्ही ठिकाणी पार्किंग करता आलं पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय, मिशन कात्रज घाट. विश्रांतवाडीच्या एका टोकापासून पुण्याच्या एका टोकापर्यंत कात्रज घाटापर्यंत आम्ही जातो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आपण म्हणतो की कात्रज घाट, कात्रज घाट, कात्रज घाट दाखवला खानाला. अरे आम्ही पण कात्रज घाट दाखवतोय, कात्रज घाट शिकवतोय, घाटामध्ये प्रवास करताना काय काळजी घ्यायला पाहिजे हे शिकवतोय. फक्त फिरून येत नाही, ट्रिप करत नाही. आत्तापर्यंत तीन वर्षामध्ये कधी तुम्ही पाहिलं का आम्ही कुठंतरी मिसळ खात बसलोय? अजिबात नाही. आम्ही गाडीवरती रोड मार्किंगसहित कात्रज घाट कसा क्रॉस करायचा हे शिकवतो. जसा आपला नियम आहे की एका गाडीमध्ये एका वेळी एक जणच, इथं मात्र कात्रजच्या घाटात आमची सगळी कंबाईन ट्रिप असते. तीन वर्षात मला बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला, फीमध्ये काय डिस्काउंट आहे का? आमच्याकडे सगळी युनिफॉर्म फी आहे. ह्याच्यासाठी ती त्यासाठी आमचा स्वतःचा व्हॉट्सअपचा ग्रुप असतो. त्या ग्रुपच्या कम्युनिकेशनमध्ये एकमेकाची मैत्री वाढत असते. त्यामुळं आमच्याकडे फी ही युनिफॉर्म आहे, कोणालाही डिस्काउंट पॅटर्न नाही. त्या कात्रजच्या घाटात हे लोक एकत्र येतात, मैत्री होते त्यांची, त्यांचं संभाषण होतं आणि त्या कात्रजच्या घाटामध्ये आम्ही सगळेजण एकत्र ट्रिप करतो, एकत्र पिकनिक करतो. मात्र त्या पिकनिकमध्ये पंधरा किलोमीटरचा कात्रज घाट लाईव्ह हा शिकवलाच जातो.
परत परत येतोय की आपण दोनशे गाड्यांचे स्वप्न पूर्ण कसे करू शकलो. Tyre workshop, garage workshop, एक तास दररोज, किलोमीटर लिमिट नाही, शिका हटके. आता सगळ्यात महत्त्वाचं स्टिम्युलेटर, कार स्टिम्युलेटर आहे. मोबाईलवरती आपण जसे गेम खेळतो, कम्प्युटरवरती जसे गेम खेळतो, तसं इंटरनॅशनल लेवलचं ॲथोराइज्ड सॉफ्टवेअर असणारं स्टिम्युलेटर आपल्याकडं आहे. त्या स्टिम्युलेटरच्या माध्यमातून आज आपण चार दिवस पाच दिवस त्याचं ट्रेनिंग देतो. त्याचा इफिशियन्सी रिझल्टसुद्धा फार सुंदर आला आहे. जसं दोनशे प्लस गाड्यांचं स्वप्न आलं आहे. काल आमच्याकडे डिझेल क्रेटा आलेलं आहे नवीन, दोनशे अकरावी गाडी आमच्या ताफ्यात आलेली आहे. अशा प्रकारचं आमचं ट्रेनिंग चालतं. ट्रेनिंगच्या सोबत रोड सेफ्टी, रस्ता सुरक्षा मोहीम राबवण्यामध्ये आत्ताच आम्ही घंटागाडीच्या ड्रायव्हरांचा सुद्धा सन्मान केलेला आहे. ड्रायव्हरांचा सन्मान आमच्या इथं होतोच. अशा प्रकारचे हे आम्ही ड्रायव्हिंग स्कूल चालू केलं आहे. अ दर्जाचं, आपल्या पुणे आर टी ओकडून अ दर्जा मानांकित असं हे आमचं ड्रायव्हिंग स्कूल आहे. या मनसोक्त शिका, आपुलकीनं शिका. रस्त्यावर आपल्याला धावायचं आहे स्वतःची कार घेऊन, तर मात्र स्वप्न पूर्ण करायचं आहे, तर मात्र आमच्या स्वप्न पूर्ण करण्याच्या फॅक्टरीमध्ये, ड्रायव्हर्स फॅक्टरीमध्ये आवर्जून या. सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. धन्यवाद.